बारावर्षीय मुलाने बिबट्याला केले जेरबंद, मालेगावमधील घटना. मालेगाव-नामपूर रस्त्यावरील साई सेलिब्रेशन लॉन्सच्या कार्यालयात सकाळी साडेसातला शिरलेल्या बिबट्याला वनविभागाच्या बचाव पथकाने दोन तासानंतर बेशुद्ध करत जेरबंद केले. लॉन्स कार्यालयातील मोहित विजय आहिरे वय वर्ष बारा याच्या प्रसंगावधानामुळे बिबट्या जेरबंद झाला. मालेगाव शहराजवळील शेतवस्तीतील बिबट्या भक्ष्य व पाण्याच्या शोधात सकाळी सातच्या सुमारास संकेत गार्डन या रहिवाशी परिसरात दिसला. याच भागातून फिरत बिबट्या नजीकच्या साई सेलिब्रेशन लॉन्समधील कार्यालयात घुसला. यावेळी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळील कॉटवर मोहित बसला होता. त्याच्या जवळूनच बिबट्याने कार्यालयात प्रवेश केला. बिबट्याचे त्याच्याकडे लक्ष नव्हते. बिबट्याला पाहताच मोहित थोडा बिथरला. कॉटवरून तातडीने उतरत त्याने प्रसंगावधान राखून कार्यालयाचा दरवाजा बंद केला. घरी धाव घेत मोहितने वडील विजय आहिरे व कुटुंबियांना ही माहिती दिली. त्यानंतर वनविभागाच्या पथकाने कार्यालयाची खिडकी उघडून पाहणी केली. खिडकीतून ब्लो पाईपने डार्ट देत बिबट्याला बेशुद्ध केले. बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. बिबट्याला बंद करण्यास मोहित आहिरेचे प्रसंगावधानच कारणीभूत ठरले. त्याच्या या धाडसाचे व तातडीने कार्यालयाचा दरवाजा बंद करण्याच्या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Malegaon, Nashik.